नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. केंद्र व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्तामध्ये वाढबाबत संक्षिप्त आढावा याबद्दल संपूर्ण सविस्तर संक्षिप्त आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र किंवा राज्य कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्तामध्ये वाढबाबत संक्षिप्त आढावा काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्र किंवा राज्य कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता वाढबाबत संक्षिप्त आढावा, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर update. Brief review regarding increase in dearness allowances of central state employee pensioners. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DA वाढ संदर्भात संक्षिप्त आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून 55% दराने DA वाढ लागू आहे. आता जुलै 2025 मध्ये DA वाढ होईल. केंद्र सरकारच्या याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी DA वाढ लागू होणे अपेक्षित आहे. त्यानंतर आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या DA वाढीचा आढावा. महाराष्ट्र राज्यातील सरकारी व तसेच निमसरकारी म्हणजे जिल्हा परिषद व इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारक यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दिनांक 1/1/2025 पासून 2% म्हणजे एकूण 55% महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबतचा प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. बघा, एकूणच केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दिनांक 1/1/2025 पासून जो 2% आहे म्हणजे एकूण 55% जी महागाई भत्ता आहे ती भत्ता वाढ लागू करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. सदर निर्णयावर उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात घेतला जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण DA हा 55% इतका होईल. बघा, सातवा वेतन आयोगाचा शेवटची DA वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/7/2025 रोजीची सातव्या वेतन आयोगातील शेवटची DA वाढ लागू असेल. कारण दिनांक 1/1/2026 पासून नवीन म्हणजे आठवा वेतन आयोग लागू होईल. नवीन वेतन आयोगामध्ये महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा एकदा 0% इतका होईल. हे झालं एकूण सातवा वेतन आयोगाचा शेवटचा DA वाढ. त्यानंतर जुलै 2025 मध्ये 3% DA वाढीची शक्यता.
माहे जुलै 2025मध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3% डी.ए वाढीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, ज्यामुळे सातवा वेतन आयोगाचा शेवटचा डी.ए वाढ ही 58% इतकी असेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे केंद्र किंवा राज्य कर्मचारी पेन्शनधारकांच्या या महागाई भत्ता वाढ बाबत संक्षिप्त आढावा जो आहे तो आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.